हिरवी साडी, देवीचं काही करायचं असेल तरी हिरवी साडीच नेसायला मला आवडते. माझ्याकडे हिरव्या साडीचं खूप मोठं कलेक्शन आहे. तर आज तुम्हाला प्रथम साडी दाखवते. साडी आणि हे ब्लाऊजचं डिझाईन. खरं तर ही साडी जवळजवळ दहा वर्षापूर्वीपासून मी नेसतीये, पण ब्लाऊज मात्र आत्ता एक पंधरा दिवस झाले शिवून आलेला आहे. तर पुन्हा एकदा ती साडी नव्याने नेसायला नेसावीशी वाटली. आणि हे jewellery, matching jewellery, imitation, नकली दागिने किती सुंदर दिसतात बघा. हे साडेसातशे ते हजार यामध्ये हे सगळे दागिने आलेले आहेत. सगळे म्हणजे अगदी बांगड्या, गळ्यातलं, सगळी गळ्यातली बांगड्या, कानातले, हे सगळे मिळून हजार रुपये. आणि हा असा मागचा लुक. छान आहे की नाही साडी? ही साडी नेहमीच मी इतके दिवस लाल रंगाच्या ब्लाऊजवर घालत होते, पण हिरव्या रंगाच्या ब्लाऊजवरती ही जास्त छान दिसते असं लक्षात आलं. आणि असे सोनेरी दागिने कसं वाटतंय?